भारतीय न्यायसंहिता, भारतीय नागरी सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष अधिनियम 2023 लागू झाल्यानं नागरिक, पत्रकार आणि विद्यार्थ्यांना या नव्या कायद्यांची माहिती देण्यासाठी अंबड पोलीस ठाण्यामध्ये विशेष मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आलं. नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेल्या निर्देशानुसार पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभागाचे शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हे सत्र घेण्यात आलं. 5 मार्चला सकाळी 10 ते दुपारी 12:30 वाजेपर्यंतच्या वेळात अंबड पोलीस ठाण्यामध्ये हे आयोजन करण्यात आलं. यावेळी नवीन कायद्यातील महत्त्वाच्या तरतुदी, तपास प्रक्रियेमध्ये होणारे बदल, डिजिटल पुराव्यांचे महत्त्व, मोबाईल फॉरेन्सिकचा वापर आणि ई साक्ष ॲप्लिकेशन याविषयी सखोल माहिती देण्यात आली. त्याचबरोबर डी लेझर स्कॅनर टेक्नॉलॉजी संदर्भातही सविस्तर माहिती देण्यात आली. या कार्यक्रमानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी KSKW महाविद्यालय, उत्तमनगर या ठिकाणी जाऊन विद्यार्थ्यांना आणि प्राध्यापकांना नवीन कायद्यांची माहिती दिली. या उपक्रमामध्ये पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं. या नवीन तंत्रज्ञान नाशिक पोलीस दलामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं असून याबाबत सहाय्यक पोलीस उपायुक्त शेखर देशमुख यांनी अधिक माहिती दिली.
देशामध्ये आणि राज्यामध्ये मागील 1 जून 2024पासून नवीन फौजदारी कायदे अस्तित्वात आलेले आहे. त्याच्यामध्ये काही आमूलाग्र सुधारणा न्यायाच्या दृष्टीने करण्यात आलेल्या आहेत आणि या नवीन कायद्यामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर करून घेण्यासाठी आवश्यक तरतुदी त्यामध्ये करण्यात आलेल्या आहेत. उदाहरणार्थ, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आहे, त्याच्यामध्ये तपासादरम्यान जर तो गुन्हा 7 वर्षापेक्षा जास्त शिक्षेचा असेल तर त्याच्यामध्ये फॉरेन्सिक एक्सपर्ट घटनास्थळी बोलवून त्यांच्याकडून पुरावे गोळा करण्याची तरतूद याच्यामध्ये करण्यात आली आहे. याशिवाय मोबाईलमधून घटनास्थळाचं चित्रीकरण करता येणार आहे. तसंच जी काही जप्ती असेल त्या जप्तीसाठी ई साक्ष हे ॲप गव्हर्नमेंटतर्फे सर्व तपास अधिकाऱ्यांना पुरवण्यात आलं आहे, जेणेकरून यापुढे पंच किंवा साक्षीदार फितूर न्यायालयामध्ये ट्रायलच्या दरम्यान फितूर होणार नाहीत आणि या ई साक्षमधून ॲटोमॅटिक सर्टिफिकेट जनरेट होतात. ते आम्ही माननीय न्यायालयात सादर करतो आणि माननीय न्यायालयातसुद्धा प्रत्यक्ष या ई साक्षचा ॲक्सेस दिलेला आहे. त्याद्वारे ते ती जी प्रोसेस आहे तपासादरम्यानची ती स्वतः प्रत्यक्ष पाहू शकतात.
याशिवाय या नवीन कायद्यांचा अंमलबजावणी करताना सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना ट्रेनिंग दिलेले आहेत आणि त्यातल्या ज्या काही तरतुदी आहेत, नवीन तरतुदी, काही वगळलेल्या तरतुदी, या तरतुदींचा प्रत्यक्ष व्हिडिओज सर्वांना दाखवलेले आहेत. त्याचं ट्रेनिंग सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं पूर्ण झालेलं आहे. त्या दृष्टीने सर्व स्टाफ हा नवीन कायदे वापरण्यासाठी सज्ज झालेला आहे. याच्यात भर म्हणून नाशिक पोलीस आयुक्तालयाने घटनास्थळाचं 3D चित्रीकरण करण्यासाठी 3D Faro laser scanner घेतलेला आहे. त्याच्यामध्ये घटनास्थळाचं लेझर रेजच्या साहाय्याने 3D चित्रीकरण होतं आणि त्याच्यामध्ये भरपूर काही सुविधा दिलेल्या आहेत. अगदी ज्या घटनास्थळी रात्रीच्या वेळी कोणत्याही प्रकाशाची व्यवस्था नसते अशा ठिकाणीसुद्धा 3D scan करता येतं आणि ते नाईट मोडमध्ये अतिशय सुस्पष्टपणे पाहता येतं. तीसुद्धा सुविधा आपल्याला उपलब्ध झाली आहे. एकूणच या नवीन कायद्यामुळे आणि त्याच्यात जी टेक्नॉलॉजी किंवा नवीन नवीन ज्या सुविधा आहेत त्याच्या वापरामुळे तपासाची प्रक्रिया ही सुलभ झालेली आहे आणि त्याचा फायदा आपल्याला दोषसिद्धी अधिकाधिक साध्य करण्यासाठी होणार आहे. तेच याच्यामध्ये जे नवीन टेक्नॉलॉजी आहे याचा आपण वापर करतोय आणि त्याच्यामुळे अचूकता तपासामध्ये जास्तीत जास्त येणार आहे, विश्वासार्हता याच्यामध्ये जास्तीत जास्त येणार आहे आणि त्याचा परिणाम म्हणून दोषींना शिक्षा होण्याचा परिणाम जो काही प्रमाण आहे हे यामध्ये वाढणार आहे.
याचा अवेअरनेस करण्यासाठी आपण काय काय प्रयत्न करणार आहोत?
याचा अवेअरनेस करण्यासाठी आपण ठिकठिकाणी नागरिकांना या कायद्यातील ज्या काही महत्त्वाच्या तरतुदी आहेत त्या आपण समजावून सांगतो. उदाहरणार्थ शाळांमध्ये आपण याचे काही सेमिनार्स घेतलेले आहेत. याशिवाय सकाळच्या वेळी आपण जे जॉगिंग ट्रॅक आहे तिथेसुद्धा वेळोवेळी नागरिकांच्या बैठका घेतो, त्यांनासुद्धा या नवीन कायद्याचं आपण माहिती ही दिलेली आहे. आणि ज्या ज्या बैठका या पोलीस स्टेशनला होतात किंवा इतर ठिकाणी आपण नागरिकांशी संवाद साधतो त्या सर्व ठिकाणी या नवीन कायद्याची माहिती पोलीस प्रशासनातर्फे सर्वांना देण्यात येत आहे.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.